जय शिवराय पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज लवकर उठलो कारण मला आज जॉबला जायचं आहे. आणि हे बघा, चाय प्यायला घेतले, त्याच्यासोबत आहे बिस्किट आणि आपला गोप्रो. तर आज गोप्रोने शूट करतोय कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे. आणि जेवायला पण घेतले. ऐकलं जेवायला. ही देखो सुकटीची चटणी करपवली ग, कांदा जास्त मुरले आहे नी. तर जाऊ द्या, पहिला तर चहा पिऊन घेतो, मग थोडी अर्धी भाकर खातो, मग निघतो जॉबला. तर शॉर्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चहा पिऊन झाला आता. ही देखो चटणी, सुकी चटणी आणि भाकर मस्त. सकाळी जेवायला असा असला ना नाश्ता करायला मग मजा येते. आणि आता बघू 6 वाजता येईन मी डायरेक्ट घरी.
आता बिर्याणी मुंडी प्लेट आणायचा प्लॅन चालू आहे आमचा.
मला
भेजा फ्राय. तर प्लॅनिंग चालू आहे सध्या, तरी आणल्यावर दाखवतो.
नको
मुंडी इथं काय चिल्ली असेल ना बिर्याणी बस झाले. आजची सो बिसल्या बिसल्या घेऊन आले. तर जस्ट घरी आलोय आणि फ्रेश वगैरे होऊन मस्त आता आई चहा देते. 2-3 शिवा दिल्यानंतर तर आता तर चहा पिऊया. आणि संध्याकाळ झाले, थांबा तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकवतो. पक्ष्यांचा हो बघा, तो कवा पण झोपलेलाच असतं. ए उठ, ऐ वाघ, ऐ रा आलशी, एकदम आलशी रा ना उठणार तो, लय आलशी झाले तो. मी तुम्हाला आवाज ऐकवतो बघा. हे बघा, हे बघा, कावले बघा. हा भुतिया घर आहे का, पावसाच्या अक्का लोटले तो.
तर झाला असेल आवाज ऐकून. तर चला आता चहा रेडी आहे, चहा वगैरे मस्त पिऊन घेऊ. आणि जायचं होतं मला आपल्या होलीवर, उद्या होली आहे. सो दरवर्षी आम्हीच साफसफाई करतो आणि यंदा पण करायचा प्लॅन होता, पण मी जॉबला गेलतो म्हणून मैत्रीच्या आईने म्हणजे नानीने साफसफाई करून ठेवली आहे. अजून कोण होता माहीत नाही. तर चला आता पहिले तर चहा पिऊ आणि मग बघूया पुढे. स्माइली आहेत ना, मोबाईल चार्जिंगला आहे. रोजचे सारखाच विटामारी आणि चाय. याचा सॉस आता फ्रीजमध्ये आहे का नाही? हा, नाही नाही, हा काय सॉस इथेच आहे. मी पण येडा झाले वाटतं. थांब याला पितो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. बाय. तर काय आज जेवायला बनवा घेतलं आहे आणि आज मटण. अरे सॉरी सॉरी खायला लागला. आणि हे बघा वायफाय बसेल तसे मी टीव्हीची रिचार्ज मारित नाही म्हणून यूट्यूबला कार्यक्रम बघतो. कुठला ते कुठला का नसो, पण आज मटण खायला. तर काय आता बसलो मस्त जेवायला. बघा मटण. आणि भावेश पालं झाले काय झाला काय होली गेलता का? तर येतात मी जेवून. तर चला जेवतो आणि मग जातो बाहेर. यांची काय मस्ती चालली ते बघतो. तर भैया आत्ता चाललो हार्डवेअरवरून सामान घेऊन, रूममध्ये लावायची. आणि किशन स्टॅपनर आहेत तर दाखवीत नाही मी आता. गाडी किती मागले.
आज होईल ब्लॉग, आज काम होईल आपला.
हां आज नक्कीच नक्की काम होईल. आणि का लोक भावेश पाटील तुम्हाला दिसणार नाही, मी पण काही दिसणार नाही जास्त, पण आज 100% काम होणार, कारण की कुणाल रसाळ येत आहे. हे गन दाखव. <laughs> स्टापनरची गन आणले बाईनी. रे आवाज आवाज नाही बघ पहिले के केले के केले बघ, शांपण नको करू. कुठं तिथं बोर्ड लावायचं ना, माता टाकीन ना मी. बाकी बघ. अरे ना ब्लिंकेट वाला माणूस गाईज. भाई मेहनत आहे तेंगावरा, मेहनत आहे भाई,
फॉलो करा
मेहनत आहे भाई.
दे ना पटकन, दे ना पैसे दे, चल 5 यायचं 300 300 मध्ये 300 दे.
लाजायचं काय त्यात? आपण आपण लाजता ग. हा 300 घाला, 300 किती आहेत पहिले बघून दे. 1 2 3 4 5. हा, ठीक आहे. रिव्हॉल्वर चाल्या मर्दा तुझं, तू पैसे दे त्यांना ऑर्डरीच.
जाऊन
शांपण करतोय निघ.
पैसे पाठव नंतर.
चल, चल. किती चालले त्याला विचार. अरे हे ते ठेवचं फ्रीजमध्ये ठेवचं ते वरती ना खाली ठेव, नंतर प्यायला. आईने आणि नानीनी छान सारवाल घेतले आणि वास आवरा बेकार आहे ना शी.
उद्या होली आहे म्हणून अंगणा दरवर्षीप्रमाणे सारवाला घेतले. आणि इकडं गाणी बाई गोप्रो टाइमलेस करने के लिए गाइस तोच गाणं लागला. ब्लर कर होते हो. हा हा तो पे इथे आपली एसी येणार. इथं एक कुणालचा फोटो, इथं मैत्रीचा असा करून फोटो आहे ना गाईज. इथं <laughs> नहीं नहीं, वो नहीं दिखेगा. वाजल्या 12:30 आणि आईने पोल्या बनवायला घेतल्या. हे बघा मस्त उद्या संध्याकाळचे खायला भेटतील. जरा जास्त बनव आणि जरा चविष्ट बनव आणि जरा गोर पण बनव. हा कोणतं ब्लॉग बघते ना? पवित्र रिश्ता कार्यक्रम जीव आहे ना तेवढा. जाऊन दे, चल दे ना काहीतरी.
चटई जा ना.
ठीक आहे चल. रात्रीचे वाजले 1:30 आणि आमचा फायनली थोडासाच काम बाकी आहे. तर आता थोडी थोडी आम्हाला झोप पण यायला लागली आणि
पाहू शकता आमच्या डोळ्यात किती झोप आहे.
मैत्रीपालाला बाब्या तिथे फ्री फायर करता. आणि चला जाऊ द्या, थोडा काम करतो आणि मग आम्ही पण जातो झोपाला.
Good night guys. चलो.
तर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कोण चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा नक्की.
कमेंट पण करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
आणि हा आपला रूम रेडी झालाय, म्हणजे 80% तरी झालाय, फक्त AC आणि सेटअप करायचा बाकी आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, होलीच्या व्लॉगमध्ये. Bye bye.